आज आपण अशा एका काळात डोकावणार आहोत जिथे मसाल्यांच्या सुगंधाने युरोपला भारताबद्दल अक्षरशः वेड लावला होता.
अगदी. विचार करा, युरोपच्या बाजारपेठांमध्ये आपली मिरी, लवंग, दालचिनी यांची किती प्रचंड मागणी असेल.
हो ना. आणि हा सगळा व्यापार कसा चालायचा? जमिनीवरून. म्हणजे इराणचा आखात, मग कॉन्स्टँटिनोपल, तिथून इटली आणि मग युरोपात.
बरोबर. पण मग आलं चौदाशे त्रेपन्न साल.
हां, कॉन्स्टँटिनोपल तुर्कांनी जिंकलं आणि तो जमिनीवरचा महत्वाचा मार्ग आणि युरोपियन लोकांना भारतीय मालाची, विशेषतः मसाल्यांची गरज तर होती.
बंद झाला. मग काय, गरज ही शोधाची जननी ठरली. त्यांना आता भारताकडे येणारा नवा मार्ग हवा होता, समुद्रावरून.
अगदी. आणि याच गरजेतून सागरी मार्गांच्या शोधाची सुरुवात झाली. आज आपण आपल्या स्रोतांच्या आधारे हाच सगळा प्रवास उलगडणार आहोत. पोर्तुगाल आणि स्पेनसारखे देश यात आघाडीवर कसे आले?
हो, आणि मग हळूहळू इतर युरोपियन शक्ती कशा भारतात पोहोचल्या, त्यांच्यात स्पर्धा कशी झाली.
आणि मग त्यातून अम, ब्रिटिश सत्तेची पायाभरणी कशी झाली, हे सगळं आपण आज बघणार आहोत.
बरोबर. हा केवळ म्हणजे व्यापारी मार्गांचा शोध नाहीये. ही कहाणी आहे धाडसी खलाशांची, नवीन प्रदेश शोधण्याची.
व्यापारी कंपन्यांच्या स्थापनेची.
आणि शेवटी एक व्यापारी कंपनी राजकीय सत्ता कशी बनते याची. म्हणजे जे फक्त नफा कमवायला आले होते
ते इथल्या राजकारणात कसे शिरले आणि त्यांनी इथलं भविष्य कसं बदललं, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या प्रयत्नांपासून. चौदाशे सत्त्याऐंशीमध्ये बार्थोलोम्यू डायस, पोर्तुगालचा.
हा.
तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोचला. त्याला वाटलं की आता भारत जवळ आहे.
म्हणूनच त्याने त्या जागेला नाव दिलं केप ऑफ गुड होप, म्हणजे आशेचं भूशेर.
ती एक महत्वाची पायरी होती नक्कीच, पण भारतापर्यंत तो पोहोचला नाही. मग आला चौदाशे ब्याण्णवमध्ये कोलंबस.
स्पेनच्या मदतीने तो पश्चिमेकडे निघाला, भारताच्याच शोधात.
पण पोहोचला कुठे? एका पूर्णपणे नवीनच खंडावर, ज्याला आज आपण अमेरिका म्हणतो.
आणि गंमत म्हणजे त्याला शेवटपर्यंत वाटत राहिलं की आपण भारतातच आलो आहोत. तिथल्या लोकांना इंडियोज म्हणाला तो.
हो. मग अमेरिगो वेस्पुची नावाच्या इटालियन खलाशाने स्पष्ट केलं की नाही, हा नवीन खंड आहे, भारत नाही.
आणि त्याच्या नावावरूनच मग अमेरिका हे नाव आलं. पण भारताकडे थेट समुद्रावरून येणारा मार्ग शोधला कोणी?
तो मान जातो पोर्टुगालच्या वास्को द गामाला. वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव ही तारीख महत्वाची आहे.
तो आफ्रिकेला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आला. कालिकटजवळ कोप्पड नावाच्या ठिकाणी उतरला.
हो, आणि ही घटना म्हणजे युरोपियन संस्कृतीने भारतीय किनाऱ्यावर टाकलेलं पहिलं पाऊल मानलं जातं. आणि त्याचा फायदा
प्रचंड.
असं म्हणतात की त्याच्या पहिल्या सफरीतून जो माल तो घेऊन गेला त्याला युरोपात साठ पट किंमत मिळाली.
अगदी. आणि या एका गोष्टीने युरोपात खळबळ उडवून दिली. सगळ्यांना कळलं की भारताशी थेट व्यापार किती फायद्याचा आहे.
इतरांनाही प्रेरणा मिळाली असणार मग?
निश्चितच. याच काळात फर्डिनंड मॅगेलनने पृथ्वी प्रदक्षिणेचा प्रयत्न केला, जरी तो पूर्ण करू शकला नाही. या सगळ्या शोधांनी जगाबद्दलची युरोपियन लोकांची समज वाढवली.
या शोधांचे परिणाम काय झाले असतील? खूप मोठे असतील ना?
हो, नक्कीच. एकतर अमेरिका खंडाचा शोध लागला. युरोपसाठी व्यापाराचे, संसाधनांचे नवीन दरवाजे उघडले.
युरोप आशिया संबंधात समुद्राचं महत्त्व वाढलं.
बरोबर. आफ्रिकेतलं सोनं, हस्तिदंत याचं आकर्षण वाढलं. पण एक काळी बाजूही होती.
कोणती?
अमेरिका, युरोप, आफ्रिका असा त्रिकोणी व्यापार सुरू झाला, ज्यात गुलामांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर होता.
अरे बापरे!
आणि यातून पश्चिम युरोप आणि उत्तर अमेरिकेची भरभराट झाली, पण त्याचे मानवी परिणाम खूप भयंकर होते.
आता पुन्हा भारतात येऊया. गामानंतर पोर्तुगीजांनी इथे जम कसा बसवला?
गामा आला चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये, मग पेट्रो कॅब्रल आला पंधराशेमध्ये आणि मग परत गामा आला पंधराशे एकमध्ये.
त्यांनी लगेच वखारी उघडल्या असतील ना? कालिकत, कोची, कन्नूर.
हो, पण फक्त व्यापार करून चालणार नव्हतं. त्यांना नियंत्रण हवं होतं. म्हणून त्यांनी गव्हर्नर नेमले.
पहिला गव्हर्नर फ्रान्सिस्को डी अल्मेडा, पंधराशे पाच ते पंधराशे नऊ.
हां, त्याचं ध्येय स्पष्ट होतं. हिंदी महासागरावर वर्चस्व गाजवायचं.
त्याची ब्लू वॉटर पॉलिसी खूप प्रसिद्ध आहे. काय होती ती नेमकी?
ब्लू वॉटर पॉलिसी म्हणजे समुद्रावर ताकद कमवायची. जमिनीवर किल्ले बांधण्यापेक्षा समुद्रावर, व्यापारी मार्गांवर आपलं प्रभुत्व हवं असं त्याचं म्हणणं होतं.
आणि त्यानेच ती काटाज पद्धत सुरू केली ना?
बरोबर. म्हणजे काय, तर हिंदी महासागरातून जाणाऱ्या इतर जहाजांना पोर्तुगीजांकडून संरक्षणासाठी परवाना घ्यावा लागायचा.
म्हणजे एक प्रकारची समुद्रावरची दादागिरीच.
अगदी. यातून त्यांनी अरबांची मक्तेदारी मोडण्याचा प्रयत्न केला. आणि या धोरणामुळे काय झालं, तर भविष्यातल्या युरोपियन संघर्षाची दिशा ठरली. भारतावर प्रभाव हवा असेल तर समुद्रावर ताकद हवी.
अल्मेडानंतर आले अल्फान्झो डी अल्बुकर्क. त्यांना तर पोर्तुगीज सत्तेचा खरा संस्थापक म्हणतात.
हो, कारण अल्बुकर्कने फक्त समुद्रावर नाही तर जमिनीवरही सत्ता स्थापन करण्यावर भर दिला.
त्यानेच गोवा जिंकलं, बरोबर?
हां, पंधराशे दहामध्ये बिजापूरच्या आदिलशहाकडून.
हो, हे खूपच महत्वाचं ठरलं, कारण गोवा पुढची साडेचारशे वर्ष पोर्तुगीजांचं मुख्य केंद्र राहिलं.
त्याने कोचीमध्ये मुख्यालय ठेवलं, विजयनगरच्या राजाशी मैत्री केली, त्यांना अरबी घोडे पुरवले.
आणि अजून एक गोष्ट, त्याने पोर्तुगीजांना भारतीय स्त्रियांशी लग्न करायला प्रोत्साहन दिलं.
त्यामागे काय कारण असेल?
लोकसंख्या वाढवणं?
हो, ते तर होतंच, पण स्थानिक समाजात मिसळून सत्तेला स्थैर्य देण्याचा पण विचार असावा.
मग तिसरा गव्हर्नर निनो दो कुन्हा याने राजधानी कोचीवरून गोव्याला हलवली पंधराशे तीसमध्ये.
हो, आणि दीव, वसई, साष्टीसारखी महत्वाची ठिकाणं जिंकली. म्हणजे पश्चिम किनाऱ्यावर पोर्तुगीजांची पकड चांगलीच बसली होती.
त्यांच्या वखारी कुठे कुठे होत्या?
पश्चिम किनाऱ्यावर तर कोचीन, गोवा, दमण, चौल, वसई, मँगलोर वगैरे.
हां, आणि पूर्वेकडे मद्रासजवळ सेंट थॉम आणि बंगालमध्ये हुगळी इथेही त्यांचं अस्तित्व होतं.
त्यांनी भारतात काय आणलं? तंबाखूची लागवड त्यांनी सुरू केली म्हणतात.
हो, आणि पंधराशे छप्पनमध्ये गोव्यात आशियातली पहिली प्रिंटिंग प्रेस आणली. गॉथिक स्थापत्यकलेची ओळखही त्यांनीच करून दिली.
पोर्तुगीजांनंतर मग डच आले. त्यांच्याबद्दल काय सांगाल?
डच म्हणजे हॉलंड किंवा नेदरलँड्सचे लोक. त्यांनी सोळाशे दोनमध्ये डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली.
कॉर्नेलिस हाउटमॅन हा पहिला डच आला भारतात.
बरोबर. त्यांची पहिली वखार सोळाशे पाचमध्ये मसुलीपट्टणम इथे स्थापन झाली. तिथून ते निळीची निर्यात करायचे.
त्यांचं मुख्य केंद्र कोणतं होतं? पुलिकट?
आधी पुलिकट होतं, पण सोळाशे नव्वद नंतर नागपट्टणम झाला. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
काय?
डचांचं खरं लक्ष भारतापेक्षा इंडोनेशिया आणि मसाल्यांच्या बेटांवर जास्त होतं, जावा, सुमात्रा वगैरे.
मग भारतातून ते काय व्यापार करायचे?
प्रामुख्याने सुती कापड. त्यांनी पोर्तुगीजांना आव्हान दिलं का?
हो, नक्कीच. त्यांनी कोचीमध्ये पोर्तुगीजांना हरवून फोर्ट विलियम बांधला. चिंचुरामध्ये गुस्तावस किल्ला उभारला.
त्यांच्याही बऱ्याच वखारी होत्या, सुरत, कारिकल, कासिम बाजार.
पण त्यांची सत्ता फार काळ टिकली नाही वाटतं.
नाही. इंग्रजांनी त्यांना सतराशे एकोणसाठमध्ये बेदरेच्या लढाईत हरवलं आणि मग भारतातील डच सत्तेला उतरती कळा लागली. त्यांचं लक्ष मसाल्यांच्या बेटांवर जास्त केंद्रित राहिलं. भारतात राजकीय पकड मजबूत करण्याकडे त्यांनी इंग्रजांनी इतकं लक्ष दिलं नाही.
आणि मग आले इंग्रज, ज्यांनी शेवटी भारतावर राज्य केलं. त्यांची सुरुवात कशी झाली?
इंग्रजांची सुरुवात थोडी उशिरा झाली, पण नियोजनबद्ध होती. जॉन मिल्डनहॉल नावाचा एक व्यापारी आला होता पंधराशे नव्याण्णवमध्ये.
पण खरी सुरुवात तर ईस्ट इंडिया कंपनीच्या स्थापनेने झाली, एकतीस डिसेंबर सोळाशे.
अगदी. राणी एलिझाबेथने पंधरा वर्षांची सनद दिली, जी नंतर राजा जेम्स पहिला याने कायमस्वरूपी केली.
मग सोळाशे नऊमध्ये कॅप्टन हॉकिन्स आला जहांगीरच्या दरबारात. हेक्टर नावाचं जहाज होतं त्याचं.
हा, सुरतमध्ये वखार उघडायची परवानगी मागायला, पण मिळाली का?
नाही मिळाली लगेच. पोर्तुगीजांनी विरोध केला होता.
बरोबर. पोर्तुगीजांचा प्रभाव होता दरबारात, पण इंग्रज हटले नाहीत. त्यांनी काय केलं, समुद्रावर पोर्तुगीज आरमाराला हरवलं.
आपलं नौदल सामर्थ्य दाखवून दिलं.
हो, याने जहांगीर प्रभावित झाला आणि मग सोळाशे तेरामध्ये त्याने सुरतमध्ये वखार काढायला परवानगी दिली.
पण गंमत म्हणजे त्यांची भारतातली पहिली वखार तर सोळाशे अकरामध्येच सुरू झाली होती म्हणे, पूर्व किनाऱ्यावर.
अगदी बरोबर, मसुलीपट्टणम इथे. म्हणजे त्यांनी एकाच वेळी दोन्ही किनाऱ्यांवर लक्ष ठेवलं होतं.
मग सर थॉमस रो आले सोळाशे पंधरा ते सोळाशे अठरा.
ते महत्वाचे ठरले ना?
खूपच महत्वाचे. ते राजा जेम्स पहिल्याचे राजदूत होते. केवळ व्यापारी नाही, तर एक कुशल मुत्सद्दी.
त्यांनी काय केलं?
त्यांनी जहांगीरच्या दरबारात राहून केवळ वखारींची परवानगी नाही मिळवली, तर संपूर्ण मुघल साम्राज्यात इंग्रजांना व्यापारासाठी बऱ्याच सवलती मिळवल्या. इथूनच इंग्रजांच्या विस्ताराला खरी चालना मिळाली.
मग त्यांनी हळूहळू मोठे शहरं आणि किल्ले मिळवायला सुरुवात केली. मद्रास, मुंबई, कलकत्ता.
हो, सोळाशे एकोणचाळीसमध्ये फ्रान्सिस डे नावाच्या अधिकाऱ्याने चंद्रगिरीच्या राजाकडून जागा मिळवली.
मद्रासची.
आणि तिथे फोर्ट सेंट जॉर्ज किल्ला बांधला. हा ब्रिटिशांचा भारतातला पहिला किल्ला.
बरोबर. आणि मद्रास पुढे दक्षिण भारतातलं त्यांचं मुख्य केंद्र बनलं. फ्रान्सिस डेला मद्रासचा संस्थापक मानतात.
बंगालमध्ये कसा प्रवेश मिळाला त्यांना? तिथे तर एका डॉक्टरची गोष्ट सांगतात.
हो, डॉक्टर बाउटन.
हम्म.
त्याने बंगालचा सुभेदार शाह शुजाच्या कुटुंबावर उपचार केले.
आणि त्याच्या बदल्यात?
शुजाने फक्त तीन हजार रुपये वार्षिक मोबदल्यात इंग्रजांना बंगाल, बिहार, ओरिसात मुक्त व्यापाराची परवानगी दिली. सोळाशे एक्कावन्नची गोष्ट आहे ही.
काय सांगताय? फक्त तीन हजार रुपयांत?
हो, हुगळी इथे त्यांची पहिली वखार सुरू झाली. हा सौदा इंग्रजांसाठी खूपच फायद्याचा ठरला.
आणि मुंबई? ती तर म्हणे हुंड्यात मिळाली होती. हे खरं आहे का? हो हो, अगदी खरं आहे. सोळाशे एकसष्टमध्ये इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याचं लग्न पोर्तुगीज राजकन्येशी झालं.
तेव्हा पोर्तुगीजांनी मुंबई बेट इंग्रज राजाला आंधण दिलं.
हां, आणि राजाने काय केलं, ते बेट सोळाशे अडुसष्टमध्ये वर्षाला फक्त दहा पाऊंड भाड्याने ईस्ट इंडिया कंपनीला देऊन टाकलं.
फक्त दहा पाऊंड?
हो. गेरॉल्ड ऑन्जियर, पहिला गव्हर्नर, याने मग मुंबई शहराचा पाया घातला आणि त्याला एका महत्वाच्या व्यापारी बंदरात बदललं. एका लग्नामुळे एका महत्वाच्या शहराचा ताबा इंग्रजांकडे गेला.
अविश्वसनीय आहे हे.
आणि कलकत्ता?
कलकत्त्याची सुरुवात झाली सोळाशे नव्वदमध्ये. जॉब चार्नॉकने सुतानुती इथे वखार सुरू केली.
मग कंपनीने सुतानुती, कालिकाता आणि गोविंदपूर या तीन गावांची जमीनदारी मिळवली.
बरोबर. आणि ही तीन गावं मिळूनच कलकत्ता शहर वसलं. तिथे त्यांनी सतराशेमध्ये फोर्ट विल्यम किल्ला बांधला, जो पूर्व भारतातला त्यांचा महत्वाचा गड बनला.
म्हणजे सुरत सोळाशे तेरा, मद्रास सोळाशे एकोणचाळीस, मुंबई सोळाशे अडुसष्ट आणि कलकत्ता सोळाशे अठ्ठ्याण्णव. किती पद्धतशीरपणे त्यांनी ही केंद्र मिळवली. अगदी. यावरून त्यांची दूरदृष्टी आणि नियोजन स्पष्ट दिसतं. त्यांनी फक्त व्यापार नाही केला.
त्यांनी मोक्याच्या ठिकाणी किल्ले बांधले, स्थानिक राजकारणात हळूहळू हस्तक्षेप केला, स्वतःचं लष्करी सामर्थ्य वाढवलं.
याच काळात डॅनिश लोक पण आले होते, डेन्मार्कचे.
सोळाशे सोळामध्ये.
हां, त्रांकेबार आणि सेरामपूर इथे त्यांच्या वखारी होत्या.
पण ते फार प्रभावी ठरले नाहीत. अठराशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी आपल्या वखारी इंग्रजांना विकून टाकल्या.
आणि सर्वात शेवटी कोण आलं?
फ्रेंच.
हो, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना बरीच उशिरा झाली, सोळाशे चौसष्ट मध्ये.
त्यांनी सुरत आणि मसुलीपट्टणम इथे वखारी उघडल्या.
त्यांचं मुख्य केंद्र बनलं पॉंडिचेरी.
फ्रँकॉइस मार्टिन, पहिला फ्रेंच गव्हर्नर, याने सोळाशे त्र्याहत्तरमध्ये तिथे वस्ती स्थापन केली. तिथे त्यांनी फोर्ट लुई किल्ला बांधला.
चंद्रनगर, माहे, यानम, कारिकल ही पण त्यांची ठाणी होती.
हां, पण मग इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात संघर्ष सुरू झाला.
तो कधी तीव्र झाला?
सतराशे बेचाळीसमध्ये डुप्ले गव्हर्नर म्हणून आला. तो खूप महत्वाकांक्षी होता.
त्याने काय केलं?
त्याने भारतीय राजांच्या आपापसांतील भांडणात हस्तक्षेप करून फ्रेंच प्रभाव वाढवायचा प्रयत्न केला. इथूनच इंग्रज फ्रेंच सत्ता संघर्षाला खरी सुरुवात झाली.
ज्याला आपण कर्नाटक युद्धे म्हणतो, सतराशे सेहेचाळीस ते सतराशे साठ.
अगदी. युरोपातलं शत्रुत्व, व्यापारी स्पर्धा, स्थानिक राजांना हाताशी धरणं ह्या सगळ्यामुळे ही युद्ध झाली.
आणि याचा शेवट कसा झाला?
शेवट झाला वॉन्डी वॉशच्या लढाईने, बावीस जानेवारी सतराशे साठ.
त्यात काय झालं?
त्यात इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला आणि यामुळे भारतातली फ्रेंचांची राजकीय सत्ता जवळजवळ संपलीच. इंग्रजांसमोर आता भारतात मोठं आव्हान उरलं नाही.
म्हणजे बघा, पोर्तुगीज आले, डच आले, फ्रेंच आले, पण शेवटी यशस्वी झाले इंग्रज. या प्रवासात काही नावं खूप महत्वाची ठरली. Vasco the Gama, Albuquerque,
Hawkins, Row,
Angier, Mumbai,
Charnock, Calcutta,
Day, Madras.
Martin, Pondicherry, Dupleix, French.
या प्रत्येकाने आपापल्या परीने या इतिहासाला आकार दिला. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सुरुवातीला फक्त व्यापारी नफा हे ध्येय होतं.
हो, पण हळूहळू, विशेषतः इंग्रजांच्या बाबतीत, त्यांना व्यापारी हित जपण्यासाठी राजकीय आणि लष्करी सत्तेची गरज वाटू लागली.
त्यांनी स्थानिक सत्ताधीशांमधल्या दुफळीचा फायदा घेतला, मुत्सद्देगिरी वापरली, वेळेप्रसंगी लष्करी बळ वापरलं आणि स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं.
तर आज आपण पाहिलं की मसाल्यांच्या शोधात युरोपियन शक्ती कशा भारतात पोहोचल्या.
त्यांनी वखारी कशा स्थापन केल्या, त्यांच्यात स्पर्धा कशी झाली आणि त्यातून इंग्रज कसे वरचढ ठरले.
मुंबई, मद्रास, कलकत्ता ही महत्वाची केंद्र त्यांनी कशी मिळवली आणि फ्रेंच आव्हान परतवून लावून सत्तेचा पाया कसा घातला.
या सगळ्यातून व्यापार, राजकारण आणि लष्करी सामर्थ्य यांचं नातं कसं बदलत गेलं हे दिसतं.
अगदी. एका व्यापारी कंपनीचं रूपांतर एका साम्राज्यवादी शक्तीत कसं झालं, हा तो प्रवास होता ज्याचे परिणाम भारताने पुढची जवळपास दोन शतक भोगले.
या स्रोतांमधून आपल्याला कंपन्यांचं आगमन, त्यांच्या वखारी, महत्वाच्या व्यक्ती, घटना याबद्दल बरीच माहिती मिळाली. पण ना एक विचार मनात येतो.
काय?
जेव्हा या कंपन्या सुरुवातीला फक्त व्यापार करत होत्या, तेव्हा असे कोणते छोटे सुरुवातीचे संकेत असतील ज्यांच्याकडे कदाचित तेव्हा दुर्लक्ष झालं असेल, पण ते भविष्यात याच व्यापारी कंपनीच्या हातून इथली सत्ता जाणार आहे याचे सूचक ठरले असतील?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
यावर विचार करायला हरकत नाही.
भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयावर चर्चा करायला.